महाराष्ट्र राज्य स्वस्त धान्य दुकानदार केरोसिन परवानाधारक महासंघ पुणे यांच्या वतीने पुनमगेट येथे एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी पदाधिकाऱ्यांनी दुकानदारांना येणाऱ्या अडचणी व प्रलंबित न्यायहक्काची पूर्तता करण्याबाबतचे मनोगत व्यक्त करून धरणे आंदोलन यशस्वी केले.
दिलीप काजळे, सोलापूर जिल्हा धान्य दुकानदार संघटनेचा संपर्क प्रमुख. आज या ठिकाणी आम्ही सोलापूर जिल्ह्याच्या सर्व रासभाव धान्य दुकानदाराच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर धरणे आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आमच्या प्रमुख मागण्या आहेत की कमिशनमध्ये वाढ करण्यासाठी नागपूरमध्ये आम्हाला जे आश्वासन दिलं होतं ते आश्वासन आम्हाला अजूनपर्यंत पूर्तता झालेले नाही. प्रत्येक तालुक्याच्या रासभाव धान्य दुकानदारांकडं इष्टांक पूर्तीसाठी जी आमची बंद पडलेली कार्ड आहे ती चालू करून नवीन इष्टांक पूर्ती देऊन जास्तीत जास्त लोकांना कार्ड.
2017पासून 150 रुपये कमिशन आहे. सदर शासकीय कर्मचारी अथवा इतर कर्मचाऱ्यांना प्रत्येक वर्षी किमान 5% तरी कमिशन वाढ होते. अद्यापर्यंत 2017पासून एकही रुपया आम्हाला कमिशन वाढ मिळालेली नाही. आमचे प्रपंच केवळ आणि केवळ धान्य दुकानावर आहेत. याचा शासनाने गांभीर्याने विचार करावा. आम्हाला बारदाना जूट बारदाण्यात द्यावा. आम्हाला पांढऱ्या बारदाण्यात धान्य येऊ नये. आमचं धान्य वजन करून मिळावं. आम्हाला प्रत्येक महिन्याला 5 तारखेला आमचं कमिशन आमच्या खात्यात पडावं, हीच आमची नम्र विनंती.